नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अजूनही नमो शेतकरी योजनेची तारीख आलेली नाही आणि कुठेही अजून जे आहे या हप्त्याबद्दल कुणी या ठिकाणी चर्चासुद्धा या ठिकाणी करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आता नेमकी नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी योजनेचे हप्ता जे आहे म्हणजे 7वा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना आता जे आहे याच महिन्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर याबद्दल आपण कोणत्या तारखेला जमा होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे PM किसान योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना येत्या 3 तारखेला जे आहे जमा झालेला आहे आणि आता जे आहे शेतकरी जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे आहे आता शेतकऱ्यांना म्हणजे 22 तारखेला म्हणजे पोळ्याच्या दिवशी जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होऊ शकतात. आणि याबद्दल जे आहे शासन निर्णयसुद्धा जे आपला आज किंवा उद्या याबद्दल शासन निर्णय या ठिकाणी जारी करण्यात येईल आणि शासन निर्णय आला की आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. जर शेतकरी मित्रांनो, जे आहे ही होती जे आहे नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.